भोकरदन येथे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची संवाद सभा संपन्न जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील वालसा खालसा येथे मनोज जरांगे पाटील यांची संवाद सभा पार पडली यावेळी जरांगे यांनी मराठा आंदोलकांसोबत संवाद साधून त्यांना मार्गदर्शन केलं आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाची फसवणूक केली असून न टिकणारं दहा टक्के आरक्षण आम्हाला दिलंय असं म्हणत जरांगे यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस मराठा आंदोलकांवर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करतायत त्यांना आम्ही येत्या काळात याचं उत्तर देऊ असं देखील जरांगे म्हणाले आहेत तेवढीच ते वाट बघत नाही आता यांचं नापलंय यांनी घेण्याचं चांगवर घेतलं काम नाही धंदा नाही काही नाही ठरलं होतं आमचं मुख्यमंत्री मग शेवट मुख्यमंत्र्यांनी मी मला धमकी टाकली मुख्यमंत्री मला काम म्हणते माहिती का सहा महिने त्यांच्या खूप लाड केली काय काय फिफाय दिली का मला काय लाड केली मी तर एका काय बैठकीला नाही तुमची मला माहिती आहे मी उपकार करून घेत नाही कोणाचा बाय टाकायला बोलूल मी गेलोच नाही मी मराठ्याला पाठवलं दुसऱ्या पण मी गेलो कारण मी मेंदा होत नाही कोणाचं मी माझ्या जातीचं खातून जातीचंच काम करतो ओरिजिनल मराठ्यासारखं काम करतो कच्छा माझ्या जातीवर माझी निष्ठा आहे आणि मी माझ्या जातीलाच दैवत मानतो त्याने धमकीत टाकली मला मीडियातून अशी नाही असं मी बी काम नाही तुमच्या मनात दिसतो असा तर ते कदरून गेलेत मला ते म्हणजे कोणी हाती लागवा पण असला निष्ठा पण हाती लागू नये फुटणार हाती लागला मी त्याला फोडता येतो ते फुटतं नाही येतं घेता ये नाही मला काहीच लागत नाही तुम्हाला सांगतो पैशा जन्म जमत नाही हिंदी जन्म जमत नाही तसं आणि पदा जन्म जमत नाही आपल्याकडे कवा कर्ज असतो त्याच्यामुळे पैसे जमत नाही तुमच्या पैसे कुठलंच काय मग मा काहीच नाही ना त्यांनी धमकी टाकली लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो ते म्हणतो वा मुख्यमंत्री राज्याचा पालक होतो तुम्ही सुरू कायद्याची घटनेची शपथ तुम्ही घ्यायची जनतेचा मायबाप म्हणून काम तुम्ही करायचं सहा महिन्यापासून करोडो मराठा येण्या तुम्ही काढणार आणि तुम्हीच करेक्ट कार्यक्रम करणार वा असे मुख्यमंत्री मायबाप म्हणल्याच्या नंतर लोकांच्या लेकर फाशीच घेणार ना म्हणजे या मराठ्यांनी तुम्हाला सगळ्यात मोठी त्यांची एक चूक झाली ते कुंकण फुटून गेले आणि कुंकड आले यापेक्षा मराठ्यांना वाटायचं माझा कंटिन्यू शब्द होता मुख्यमंत्री शिंदे साहेब मराठ्यांना आरक्षण देऊ शकते त्यांनी ते सगळं धुळून लागलं मराठ्यांच्या नजरेतून उतारले मराठा त्यांना मानत होता की जे काम करतील त्यांनी तो करेक्ट कार्यक्रम मानल्यापासून मराठ्यांनी केलं हे मराठ्यांवर सुद्धा उतले मराठीची सुद्धा गद्दारी करायला लागले त्या दिवशी पासून मराठी सुद्धा विरोधात गेले मी बी सांगून टाकलं तुम्ही लिमिट तोडल्यावर जर करेक्ट कार्यक्रम करीत असलात तर मर्यादा सोडल्यावर माझं समाज आणि माझ्या जात सुद्धा करेक्टच कार्यक्रम करीत <wysarts -टीव> असत <्याँ> काय करणार तुम्हाला माहिती आहे तो करा तुम्हाला काय करायचं मी खंबीर आहे तुम्हाला खेळायला तुम्हाला डाव येतो आम्हाला प्रति डाव येतो आम्ही मराठ्याची चलू द्या कवर चलू तोवर आता, <laughs> आता त्यांनी oh, okay. एक डाव टाकला आता केशेचा मराठी लगेच प्रत्येक डाव टाकला फॉर्म भरायचा आता जर तुम्ही तिसरा काय टाकला की चौथा आणला तुम्हाला जर गल्ल्या गल्ल्यात येऊन दिलं तिथं पुढं आपल्या दाराला कॉम्प्लेट लावायला केले नाही तुम्ही बोर्ड काढून आले ना आपल्या दारात चिकून काय कॉम्प्लेट का पुढाऱ्याने माया दारात यायचं नाही ब्रांत यायचं काय समज आता आपल्या कवडाला काय टाकायचं विषय सांगला बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी जालना